माझे वडील अतिशय कष्ट करणारे गरीब असे शेतकरी होते आणि त्यांचं कष्ट बघून बघून एक प्रकारचा संताप यायचा या समाज व्यवस्थेविषयी. ही सामाजिक विषमतेवर आधारलेली समाजव्यवस्था ही बदलल्याशिवाय थांबायचं नाही. मला असं वाटतंय आपलं सगळं आयुष्य अखेरपर्यंत हे कामगारांच्या लढ्यामध्ये जावं. मी प्राचार्य ए बी पाटील आपल्या या iskut ballya या यूट्यूब चॅनलचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे पन्नास वर्षापूर्वी मी या सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रामध्ये काम चालू केलं कॉलेजला असल्यापासून. माझे वडील अतिशय कष्ट करणारे गरीब असे शेतकरी होते आणि त्यांचं कष्ट बघून बघून एक प्रकारचा संताप यायचा या समाज व्यवस्थेविषयी. आणि त्याच काळामध्ये क्रांतिसिंह नाना पाटलांची भाषणं मला ऐका आणि कॉलेजला असतानाच असं ठरवलं की हा जो अन्याय करणारा समाज आहे, हा जो पिळवणूक करणारा समाज आहे, याच्यामध्ये बदल करायचा, क्रांती घडवून. आणि म्हणून तेव्हापासून विद्यार्थी दशेपासून मी वेगवेगळ्या चळवळीत काम करतो. प्राध्यापक झाल्यानंतर प्राध्यापक संघटनेमध्ये अगदी जिल्हा पातळीपासून अखिल भारतीय पातळीपर्यंतच्या संघटनांमध्ये काम केलं. हे काम करत असतानाच सरकारी, निमसरकारी कर्मचारी, असंघटित क्षेत्रातले कर्मचारी यांच्या वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा मी मदत करत असे, त्यांना मार्गदर्शन करत असे आणि त्याच्यामधूनच माझा एक कामगार वर्गीय असा पिंड तयार झाला. शेतकऱ्यांच्या लढ्यामध्ये, कामगारांच्या लढ्यामध्ये मी काम. सुरुवातीला काही वर्षे प्राध्यापक संघटना, मग किसान सभा, शेतकरी संघटना आणि योगायोगानं ichalkaranji मध्ये सायझिंग वार्पिंग कामगारांचा लढा सुरू झाला आणि कामगार लढ्यामध्ये माझी एंट्री झाली. आज मी सायझिंग वार्पिंग कामगार, शालेय पोषण आहार कामगार जे आहेत त्याचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, राज्याचा फेडरेशनचा अध्यक्ष आहे, ऑल इंडियाच्या कमिटीवर आहे. नगरपालिका, महानगरपालिका कर्मचारी संघटना जी आहे समन्वय समिती, त्याचा इचलकरंजीतला अध्यक्ष आहे, कोल्हापूर जिल्हा समन्वय समितीचा अध्यक्ष आहे.
आणि पुणे विभागाचा अध्यक्ष. आयुष्यामध्ये कामगार वर्गीय बाजू घेऊनच आपण लढायचं हे ठरवून इतर कोणताही व्यवसाय न करता जास्तीत जास्त वेळ आणि पूर्ण वेळ काम यासाठी करायचं. आणि आयुष्यामध्ये जे आपण ठरवलंय की ही अन्यायग्रस्त व्यवस्था, ही पिळवणूक करणारी व्यवस्था, ही सामाजिक विषमतेवर आधारलेली समाज व्यवस्था ही बदलल्याशिवाय थांबायचं नाही, या दृष्टीनेच या सगळ्या कामामध्ये मी काम करत आलो. मला असं वाटतंय आपलं सगळं आयुष्य अखेरपर्यंत हे कामगारांच्या लढ्यामध्ये जावं, ते जाणार हे निश्चित आहे. या लढ्यात असतानाच जर आमचा म्हणजे आमचा शेवट झाला तर आम्हाला त्यात खूपच आनंद वाटेल, एवढं ध्येय आमचं आहे आणि त्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न आम्ही शेवटपर्यंत करू. आमच्या कामगार चळवळीच्या जीवनामध्ये जी मोठी आंदोलनं झाली त्याच्यामध्ये सायझिंग वार्फिंग कामगारांचा लढा बावन्न दिवसाचा आणि त्याच्या आधी प्राध्यापक असताना एक मोठा लढा प्राध्यापकांचा सुद्धा बावन्न दिवसाचा झाला होता. हा लढा करण्याचं कारण काय, तर अनेक लोकांना आपल्या यंत्रमाग धंद्यातल्या कामगारांना किमान वेतन म्हणजे काय हे सुद्धा माहिती नाही, ते दर पाच वर्षांनी सुधारावं लागतं कायद्याने हे पण माहिती नाही. मी जेव्हा याच्यामध्ये काम करायला लागलो तेव्हा असं लक्षात आलं की जवळजवळ बावीस वर्ष या यंत्रमाग धंद्यातल्या कामगारांच्या किमान वेतनामध्ये सुधारणा झाली नाही आणि आठ तासाचे बारा तास काम करावं लागायचं म्हणून पहिला लढा झाला. त्याच्यामध्ये आठ तास पाळी आणि साडेचारशे रुपयाची पगारवाढ झाली, पण किमान वेतन काही सुधारलं नाही. हा लढा असाच पुढे गेला, एकोणतीस वर्ष झाली तरी किमान वेतन सुधारलं नाही. पुन्हा त्यावेळेला सं संप केला. त्यावेळेला कामगार मंत्र्यांनी लिहून दिलं की सहा महिन्यामध्ये आम्ही किमान वेतन सुधारतो, पण त्यांनी केलं नाही. शेवटी मी स्वतः हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली आणि दोन हजार पंधरा साल म्हणजे जवळजवळ तीस वर्षांनी यंत्रमाग धंद्यातल्या कामगारांच्या वेतनामध्ये सुधारणा. मूळ वेतन दोनशे पन्नास होतं, ते नऊ हजार पाचशे आणि दहा हजार शंभर झालं कॉर्पोरेशनच्या काळात. दर पाच वर्षांनी हे सुधारायला पाहिजे, पण हे सुधारलं जात नाही. याच्यामध्ये स्थानिक लोकांचे हितसंबंध आहेत, आमदार खासदारचे आहेत, मंत्र्यांचे आहेत, प्रशासनाचे आहेत. त्यामुळं कामगारांच्या जीवनामध्ये अतिशय मोठ्या संकटांना त्यांना तोंड द्यावं लागतं. आज बघतो आपण, पूर्वी एक कामगार काम करायचा आणि त्याच्यावर कुटुंब चालायचं, पण आज तो काम करतो, त्याची बायको काम करते, त्याची मुलं काम करतात. जे एकाच्या कामावर जे भागायला पाहिजे कुटुंबाचा खर्च, ते चार लोकांना काम करून आज भागवावं लागतं. हेच शोषण. आणि हा लढा चालू असताना बावन्न दिवसांचा खूप मोठी संकटं पण आली.
आमच्या घरावर रात्री हल्ला झाला मोठा. म्हणजे आधी कुणकुण होती की आज रात्री हल्ला होणार आहे. कामगारांनी इतरत्र नेऊन मला ठेवलं, घरात कुणाला ठेवलं नाही. पण रात्री हल्ला झाला, सगळं घर दार सगळं आतलं मोडून टाकलं, जवळजवळ पाच सात लाखाचं नुकसान केलं आणि असं दाखवलं की जणू काही दरोडाच पडली. त्याच्यानंतर पोलिसांनी संरक्षण दिलं वगैरे सगळं झालं. परंतु कामगार चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना ह्या अशा अनेक संकटांना तोंड द्यावं. अनेक वेळेला मारहाणीचे प्रकार घडतात, खुनाच्या सुद्धा धमक्या आलेल्या आहेत. पण ह्या प्रसंगाला घाबरून काय आधी आम्ही कधीच थांबलो नाही आणि थांबणार. आमच्या नगरपालिका कर्मचाऱ्यांची युनियन ही तर अतिशय चांगली युनियन आहे. म्हणजे जवळजवळ चाळीस पन्नास लोक अगदी जीवाला जीव देणारे अशा प्रकारचे मित्र आहेत आणि सातत्यानं आमची पण काळजी ते घेतात आणि युनियनची काळजी पण ते घेतात. माझी अशी अपेक्षा आहे की हे जे काम चालू आहे ह्या कामामधून नवीन चांगली अशी पिढी तयार झाली पाहिजे, विचाराने कणखर पिढी तयार झाली पाहिजे, कोणत्याही संघर्षाला सामोरं जाण्याची अशा प्रकारची तयारी असणारी पिढी तयार झाली पाहिजे. अगदी संघर्षात उतरायला पाहिजे. आज नाही उद्या नक्की चांगले दिवस येणार आहे. तशा प्रकारचे दिवस आणण्याचा प्रयत्न पण आपण करायला पाहिजे. नुसतं शेतात पेरलं तर पेरलं तर आपोआप सगळं पीक येत नाही, कष्ट पण करावे लागतात. त्यामुळं बदलणारी सामाजिक परिस्थिती आणि त्याला आपल्या विचाराची जोड, संघर्षाची जोड देऊन परिवर्तन घडवून आणावं अशा प्रकारचं आवाहन मी कामगार वर्गाला करतो आणि इथं थांबतो.